नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र हो, खरीप आणि रब्बी हंगामात शेतकऱ्याला हमखास मालामाल करणारं एकच पीक आणि ते म्हणजे कांदा. आणि ह्याच कांद्याचे दर काही दिवसांपूर्वी अगदी दोनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी आले होते. यामुळे शेतकरी हा प्रचंड टेन्शनमध्ये आला होता. परंतु जूनच्या सुरुवातीपासूनच कांदा बाजारामध्ये थोडी तेजी त्या ठिकाणी दिसून आली आहे आणि यामुळं शेतकरी वर्गामध्ये थोडं आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी दिसत आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता हाही प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे कांद्याला तीन हजार रुपये दर मिळू शकतो का? आणि याच संदर्भात एक नवीन अपडेट त्या ठिकाणी आलेला आहे. नेमकं हे नवीन अपडेट काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर शेतकरी मित्र हो, मे महिन्यात महाराष्ट्रासह दक्षिण आणि मध्य भारतात झालेल्या मुसळधार पावसामुळं शेतकऱ्यांवरील त्या ठिकाणी मोठं संकट ओढवलं आहे. विशेषतः महाराष्ट्रातील कांदा उत्पादक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती कांद्याचं पीक हे जे काय आहे ते नष्ट झालेलं आहे आणि यामुळं शेतकऱ्यांची कोट्यावधी रुपयाचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. भाववाढीची शक्यता आता त्या ठिकाणी या सर्वच गोष्टींमुळं निर्माण झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे नुकतेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून त्या ठिकाणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी तात्काळ आर्थिक मदतीची मागणी त्या ठिकाणी केली आहे. आणि यामध्ये सहा मे पासून झालेल्या अवकाळी पावसामुळे जळगाव असेल, नाशिक असेल, धुळे, सोलापूर, बीड, पुणे, बुलढाणा, अकोला, परभणी, जालना आणि इतर जिल्ह्यामध्ये कांद्याची म्हणजे काय पीक होतं ते कापणीपूर्वीच त्या ठिकाणी वाया गेलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नुकसान झाले आहे. आणि आता ह्याच पार्श्वभूमीवरती आता बऱ्याच शेतकऱ्यांचा हा जो काही कांदा आहे तो त्या ठिकाणी साठवण्याची योग्य सोय त्यांच्याकडं नसल्यामुळं या कांद्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आता पावसामुळे साठवणीची सोय सोय अभावी शेतात काढून ठेवलेला जो काय कांदा आहे तो आता त्या ठिकाणी खराब झालेला आहे. आता यामुळं हजारो टन हा कांदा कुजून गेलेला असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका आता याच्या माध्यमातून त्या ठिकाणी बसणार आहे. आणि याचमुळं भाववाढीची शक्यता आता निर्माण झाली आहे. यासोबतच बाजारामध्ये तणावसुद्धा आता त्या ठिकाणी वाढणार आहे. आता कांद्याचे उत्पादन घटल्यामुळे येत्या काही आठवड्यामध्ये बाजारात कांद्याच्या दरात होणं वाढ होण्याची त्या ठिकाणी शक्यता तज्ज्ञ जे काय कांदा अभ्यासक आहे त्या ठिकाणी व्यक्त करत आहे. आता मागणी कायम असताना पुरवठा जर घटला तर भाव त्या ठिकाणी वाढतात, हे अलीकडच्या वर्षात त्या ठिकाणी वारंवार दिसून येतं. आणि सध्या तरी या विषयावरती केंद्र किंवा राज्य सरकारकडून कोणतीही अधिकृत प्रक्रिया त्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी आलेली नाही. त्याच्यामुळं जे काही जे काही बाजारभाव आहे ते हे बाजारभाव त्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिस. यासोबतच शेतकरी मित्रांनो, आता नाफेडच्या माध्यमातून सुद्धा कांदा खरेदीचं प्रक्रिया त्या ठिकाणी लवकरच चालू होणार आहे. आणि याच संदर्भामध्ये राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ म्हणजेच नाफेड आणि राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ म्हणजेच एन सी सी एफ यांना सुद्धा त्या ठिकाणी आवाहन केलं आहे की केंद्र सरकार सरकारच्या बफर स्टॉकसाठी शेतकऱ्यांकडून थेट कांदा खरेदी करण्यात यावा. आता याच्यामध्ये तीन लाख टन हा कांदा तीन हजार रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी करावा अशी मागणीही त्या ठिकाणी आता केली जात आहे.